तर मित्रांनो, फेसबुकवरती तुम्ही फोटो अपलोड करून, रील अपलोड करून, व्हिडिओ अपलोड करून आणि स्टोरी लावून जी अर्निंग जी आहे ती करू शकता मित्रांनो. हो, खरंच. तर अर्निंग करण्यासाठी फेसबुकचा काही क्रायटेरिया आहे. तर मॉनिटायझेशन, कॉन्टेंट मॉनिटायझेशनचा एक टूल असतो फेसबुकवरती. हा टूल जर तुम्ही अनेबल केला, हा टूल जर चालू केला तरच तुम्ही फेसबुकवरून अर्निंग जी आहे ती करू शकता मित्रांनो. तर फेसबुकचा अर्निंगचा म्हणजेच कॉन्टेंट मॉनिटायझेशनचा आधी क्रायटेरिया तो आहे तो थोडासा वेगळा होता. आधी आधी फेसबुकला दहा हजार फॉलोअर्स पाहिजे होते आणि त्याचबरोबर साठ मिनिटाचा वॉच टाईम पाहिजे होता. परंतु आता मित्रांनो जो क्रायटेरिया आहे तो चेंज झालेला आहे. तर आता सगळ्यांनाच मॉनिटायझेशन टूल जे आहे ना ते मिळणार आहे मित्रांनो. जे फेसबुकवरती अगदी मन लावून काम करताय, म्हणजे तो म्हणजेच तुमचे एक हजार फॉलोवर जरी असतील तरीही तुम्हाला कॉन्टेंट मॉनिटायझेशनचा टूल जो आहे मित्रांनो तो मिळणार आहे. एकतीस ऑगस्टपासून खूप जणांना फेसबुक कॉन्टेंट मॉनिटायझेशनचा टूल जो आहे ना तो देणार आहे मित्रांनो. मॉनिटायझेशनचा टूल मिळवण्यासाठी मित्रांनो आपण त्या क्रायटेरियामध्ये फिट बसले पाहिजे. जर आपण त्याच्यामध्ये फिट बसलात तर नक्कीच आपल्याला कॉन्टेंट मॉनिटायझेशनचा टूल जो आहे तो आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. तर आता कॉन्टेंट मॉनिटायझेशन तुम्हाला मिळवण्यासाठी जर तुम्ही तुमच्या फोटोवरती काम करताय, ठीक आहे, तुम्ही रील्सवरती काम करताय, जर तुम्ही व्हिडिओवरती काम करताय आणि स्टोरी लावताय, तर याच्यावरती जर तुम्ही काम करत असाल, सपोज जर तुम्ही फोटो टाकून तुम्हाला अर्निंग करायचे आहे, फोटोवर जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला कन्सिस्टंटली काम करायचं आहे मित्रांनो. म्हणजे रेग्युलर बेसवरती तुम्हाला तीन महिने तरी रेग्युलर तुम्हाला फोटो जे आहे ते फेसबुकला अपलोड करायचे आहे. फोटोज अपलोड करताना आपल्याला फेसबुक जे आहे ना ते टाइम टू टाइम आपल्याला काही टास्क देत असतं मित्रांनो. फक्त फोटोज अपलोड करायचे नाही आपल्याला, फोटोसोबत आपल्याला वीक वीकमधून एकदा आपल्याला रील अपलोड करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला जर आपण वीकमधून एकदा जर लाईव्ह जर आलात तर आपली याच्यामध्ये एंगेजमेंट जे आहे ते खूप चांगल्या प्रकारे वाढते. तर मित्रांनो, मॉनिटायझेशन टूल मिळवण्यासाठी तुम तुम्हाला तुम्ही जे काही कॉन्टेंट तुम्ही जे अपलोड करताय ना याच्यामध्ये तुम्हाला लाईक्स मिळाले पाहिजे, त्याचबरोबर आपले एक हजार सबस्क्रायबर पाहिजे, आपल्या जे फेसबुकचं पेज आहे, जो कॉन्टेंट आहे त्याच्यावरती तुमचं एंगेजमेंट खूप चांगली पाहिजे मित्रांनो, आणि कमेंट पण आपल्याला आले पाहिजे. हे जर सगळी एंगेजमेंट जर तुमची व्यवस्थित असेल तर नक्कीच तुम्ही फेसबुकवरून अर्निंग जे आहे ना ती करू शकणार आहात. चला तर आपण बघूया मित्रांनो की कॉन्टेंट मॉनिटायझेशनचा जो टूल आहे ना तो कसा आपल्याला मिळवायचा आहे, कसा चालू.
तर मित्रांनो, आपल्याला इथे फेसबुकचं जे पेज आहे आपण क्रिएट केलेलं ते ओपन करायचं आहे. फेसबुकचं पेज ओपन केल्यावरती आपल्याला डॅशबोर्डवरती ओपन करायचं, डॅशबोर्ड ओपन करायचं आहे. हे पेज आहे बघा, मी आत्ताच क्रिएट केलेलं आहे फेसबुकचं पेज.
डॅशबोर्ड आपण ओपन केला, इथे आपल्याला काही ऑप्शन्स दिसत आहेत. होम, इन्साईट, कॉन्टेंट, एंगेजमेंट असे एका लाईनीमध्ये तुम्हाला ऑप्शन्स दिल्या जातात. जर तुम्ही होमवरती क्लिक केलं तर होमवरती तुम्हाला इथे आपले फॉलोअर्स किती आहेत, ठीक आहे, आपल्याला आतापर्यंत आपल्या पेजवरती किती व्ह्यूज आले आहेत, एंगेजमेंट किती आहे, फॉलोअर्स किती आहेत, ठीक आहे. इथे पूर्ण टूल्स जे आहे तुम्हाला होमच्या टॅबमध्ये दिसत असतात. तुम्ही बघू शकता मित्रांनो. इथे तुम्हाला नेक्स्ट स्टेप जे दिसतंय ना, इथे तुम्हाला काही टास्क पण दिल्या जातात. तर ते टास्क जे असतात ना तुम्हाला वीकली ते कंप्लीट करावं लागतात. नेक्स्ट टॅब आहे इनसाइड. तर इनसाइडमध्ये तुम्हाला लास्ट नाईंटी डेजचा डेटा जो आहे याच्यामध्ये तुम्हाला किती व्ह्यूज आलेले आहेत, तर हा जो डेटा आहे तुम्हाला इथे इनसाइडमध्ये बघायला मिळत असतो मित्रांनो. अठ्ठावीस दिवसांचा, नाईंटी डेजचा, आणि तुम्हाला खाली रिसंट कॉन्टेंट तुम्ही को कुठला टाकला आहे ते पण तुम्हाला बघायला मिळतं. त्याच्यावरती व्ह्यूज किती आले ते पण दिसतं, इंटरॅक्शन किती आलेले आहेत. मी आत्ताच हे पेज ओपन केलं असल्यामुळे मला जास्त माझ्यावरती पेजवरती फॉलोअर्स नाही आहेत ना इंटरॅक्शन आहेत. तर तुम्ही थर्ड जो टॅब आहे तो बघा कॉन्टेंटचा. तर आतापर्यंत आपण किती कॉन्टेंट अपलोड केलेले आहे ते आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये दिसत असतं लायब्ररीमध्ये, कॉन्टेंट लायब्ररीमध्ये. तर इथून तुम्ही जे आहे ते बघू शकता. त्याच्यानंतरचा जो ऑप्शन तुम्हाला दिसतोय ना तो एंगेजमेंटचा आहे. तर याच्यावरती तुम्ही एंगेजमेंट जे आहे ते चेक करू शकता की तुम्हाला किती आतापर्यंत एंगेजमेंट जे आहे ती एंगेजमेंट आपली किती झालेली आहे, म्हणजेच लाईक्स, कमेंट, रीच आपले कुठपर्यंत पोहोचले आहे ते.
आतापर्यंत
त्याच्यानंतरचा जो टॉ टूल आहे तो बघा मॉनिटायझेशनचा आहे. इथे आपल्याला खाली कॉन्टेंट मॉनिटायझेशन दिसतंय ना लास्टला, आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, कारण सगळं मिळून आता एकच फक्त कॉन्टेंट मॉनिटायझेशनचं टूल त्यांनी बनवलेलं आहे. तुम्ही इथे ब वाचू शकता, you can experience e stream ad, add on reels and performance bonus as a unified monetization program. म्हणजे सगळे मिळून फक्त हाच एक मॉनिटायझेशनचा टूल त्यांनी बनवलेला आहे. ते तुम्ही खाली बघू शकता सबमिटेड.
Congrats, you
मी इथे ना ऑलरेडी सबमिट केलेला आहे, म्हणजे माझा जो इंटरेस्ट होता मॉनिटायझेशनसाठी मी ऑलरेडी तो सबमिट केलेला आहे. तर तुम्हाला इथे सबमिटच्या आधी तुम्हाला आहे ना इथे जो टॅब सॉरी इथे जे ऑप्शन दिसणार आहे तुम्हाला I am interested म्हणून दिसणार आहे. तर I am इंटरेस्टेडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला थोडंसं बॅक जायचं आहे. बॅक गेल्याच्यानंतर तुम्हाला तीन डॉट जे दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी बघा, सगळ्यात शेवटी क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला एक सेकंड इथे तुम्हाला लिंक मिळेल. आपली फेसबुकच्या पेजची जी लिंक आहे ना ती लिंक दिसणार आहे. तिथे कॉपी लिंक ती करून घ्यायची आहे. कॉपी लिंक केल्याच्या नंतर परत आपल्याला मॉनिटायझेशनच्या टॅबवरती जायचं आहे. मॉनिटायझेशनच्या टॅबवर तुम्ही जाणार ना तर तिथे तुम्हाला एक बॉक्स दिसणार आहे बघा. तर त्या बॉक्सवरती ही जी लिंक तुम्ही कॉपी केलेली असणार आहे ना ती तुम्हाला फक्त ते तिथे पेस्ट करायची आहे. तिथे तुम्हाला काहीही टाईप करायचं नाही आहे, दुसरं कुठलाही तुम्हाला जास्त काही तिथे टाकण्याची गरज नाही आहे. फक्त तुम्हाला तिथे लिंक पेस्ट करायची आहे आणि I am interested म्हणून तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्यानंतर तुमचं जे इंटरेस्ट आहे तो फेसबुकपर्यंत पोहोचणार आहे.
Been invited to a new content.
आणि त्याच्यानंतर जर तुम्ही ह्याच्यासाठी जर एलिजिबल असाल.
इलिजिबल असल्याच्या नंतरच तुम्हाला कॉन्टेंट मॉनिटायझेशनचा टूल जो आहे ना तो मिळणार आहे. तर तुम्हाला जो क्रायटेरिया आहे तो आधी फॉलो करावा लागणार आहे. तुमचा तुमचा क्रायटेरिया पूर्ण असेल, एक हजार फॉलोअर्स जर तुमचे असतील आणि engagement चांगली असेल, सगळ्या जर क्रायटेरिया व्यवस्थित असेल ना, तर नक्कीच तुम्हाला हा टूल जो आहे ना तो एकतीस ऑगस्ट नंतर सगळ्यांना हा मिळणार आहे मित्रांनो.
Monetization beta, which lets you explore ways to make money.
तर I hope me information जी सांगितली ती तुम्हाला आता समजली असेल. बघा, अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कॉन्टेंट मॉनिटायझेशनचा जो टूल आहे, जो सेटअप आहे ना, तो मिळवू शकणार आहात मित्रांनो.
मी आशा करते मित्रांनो, आता जी काय मी माहिती तुम्हाला सांगितली आहे ती नक्कीच समजली असेल. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो, आपली काळजी.